हो आता घेईन बघा.
लय सुंदर साप आहे. दादा, कुठून यायचंय?
मागे मागे
कुठे आहे? कुठून जायचं दादा?
मागून मागून चालू.
चला ना तुम्ही, चला. साप तुम्ही बघितला?
हा,
कधी पडलाय, काय आयडिया?
सकाळी आयडिया काय माहित नाही बरं का, पण सकाळी मला वाटतं सकाळीच पडलेला असेल, कारण तो अजून पण जिवंत आहे तो.
हां, जिवंत आहे ना?
हा, कारण येण्यासाठी वर जागा नाही पाहिजे.
मोठा आहे, छोटा आहे?
छोटा आहे एवढा असून तरी.
हां, कलर, रंग?
रंग मला वाटतं कवट्या नाग आहे तो.
कवट्या नाग आहे.
हा, अंदाज तसाच वाटतोय.
कवट्या नाग मी पहिल्यांदाच ऐकते हा शब्द.
नाही नाही, मी बी नाही का, म्हणजे असं पांढरा आणि काळी डाग आहे त्याच्यावरती.
अच्छा, बघू. पाण्याची आहे ना टाकी?
बघू ना बघू.
अच्छा, ह्याच्यात आहे का?
हो, आता घेईन बघा.
कुठे आहे? थांबा, मला नाही दिसला. अरे हा, लय सुंदर साप आहे आणि चांगल्या साईजचा आहे. तर हे बघा, टाकीत साप आहे मित्रांनो. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? पूर्णपणे काळ्या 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 त्याच्या रेषा आहेत. ही साप आहे ना दादा, एवढाच वाढतो आणि याची साईज आता फुल आहे.
हा, ते फुल साईज नाही ती.
हो,
विषारी असतो का?
हा साप का?
हा,
सावलीत घेऊ मित्रांनो, ऊन खूप आहे, ऊन आणि सापाला त्रास होतो. आपण इथून सावलीत घेऊ त्याला आधी.
साईज एवढीच असते का याची? साईज
साईज एवढीच असते.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव आहे सुकरी.
कुकरी.
सुकरी छोटासाच आहे, पण चावण्याचा प्रयत्न करतोय.
ते बघा, आता पूर्णपणे शांत झालाय हा दादा. झाक टाकीचं झाकण खोललं वाटतं आणि त्याच्यामुळे काय झालं, साईडला बसला असेल तो टपकन पाण्यात पडला. आता त्याचं म्हणणं असं आहे की पाणी वापरायचं की नाही, तर पाणी वापरू शकतो आपण बिनविष. तर दादाचा आता असा प्रश्न आहे की पाण्यात साप पडला होता, मग ते पाणी वापरायचं की नाही, कारण आम्ही ते तोंडात वगैरे घेतो. तर बिनविषारी साप आहे मित्रांनो, टाकीतलं पाणी वापरायला काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये तुम्ही बघितलं असेल विरुळे साप किती असतात, पण तरी पण पाण्या पाण्याला त्याच्यापासून काही तोंडात जरी घेतलं तरी काही धोका नाही आहे. बिनविषारी साप आहे. अंगावरच्या काळ्या पट्ट्या पण पाहिलं की असं वाटतं विषारी असेल, पण बिनविषारी. कुकरी साप आहे, बिनविषारी जातीचा. छोटासा आहे, एवढाच वाढतो हा. तर आता आपण काय करू, ह्याला पॅक करून घेऊ लगेच. पकड नाही घ्या, रख लो आपको. पण जर साप मित्रांनो बिनविषारी असेल आणि तो जर पाण्यामध्ये मेला, त्याचं डेड झालं, तर मग मात्र तुम्ही पाणी तोंडात नाही घेऊ शकत, कारण तुम्हाला माहिती आहे मेल्यावर पूर्ण पाणी खराब होईल. त्यांनी तर मला वेगळंच नाव सांगितलं, काय सांगितलं होतं?
ते कवड्याचं दिसत मग दिसतं नाही का पाण्यामध्ये असं सफेद दिसायला ना काळे पांढरे.
कव कवड्या म्हणताय का तुम्ही?
हा कवड्या.
कवड्या बरोबर आहे, एवढाच वाढतो कवड्या पण पण कवड्या आहे ना पूर्ण असा विटकरी रंगाचा असतो आणि त्याच्या अंगावर पांढरे एक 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 लाईन असते सिंगल अशी पट्टीपर्यंत.
हा हा असं आहे का?
हा, आता भिंतीवर पण चढू शकतो हा, भिंतीवर नाही चढू शकत.
असं आहे का?
हा
ते मग चर्चा येत नव्हतं ना ते दिसायला.
हा हा त्याला चढतात ना कवड्या असताना अशी जर भिंत असेल ना, ही अशी प्लास्टर केलेली रफ, तर आला असता.
कवड्याचं असं तर वर वरती आला असेल तो. हा हा
पण एकदम अशी फरशी टाईप असते ना, एकदमच मऊ, त्याच्यावर नाही येत.
हा मग त्याच्यावरती नाही. हा
हा, अशा याच्यावर येत. टाकीला आपण असं मऊ प्लास्टर करतो ना आपण, त्याच्यामुळं मग नाही चढतो.
मऊ प्लास्टिक मध्ये. हा होय.
चल, दादा धन्यवाद.
तुम्ही साप लवकर काढला, मला तर वाटलं पाणी काढणार परत काय करणार नाही का, त्रास होणार नाही का. तुम्ही आले आल्याच काढलं डायरेक्ट.
नाही ते ना म्हणजे नशीब तो स्टिकने आला. प्रत्येक साप येत नाही स्टिकने वर, आत पळतो पाण्यात, मग त्रास झाला असता, खाली उतरावं लागलं असतं.
असं आहे का? अरे बापरे.
म्हणजे नशीब स्टिकवर आला म्हणून आपल्याला तो लगेच भेटला.
हा.
हम्म.